प्राध्यापक मधु दंडवतेंची जन्मशताब्दी आपण उद्या रविवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी साजरी करत आहोत. त्यांचा जन्म एकवीस जानेवारी एकोणीसशे चोवीसला झाला. त्यांना एक्याऐंशी वर्षाचं आयुष्य मिळालं. ते संपूर्ण आयुष्य त्यांचं एक तर शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून, ते भौतिकशास्त्राचे प्राध्यापक होते आणि विशेष म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या सिद्धार्थ कॉलेजमध्ये ते शिकवायचे. त्यांच्याविषयी विद्यार्थ्यांचं मत असं होतं की दंडवते साहेब कधीही आमच्या वर्गामध्ये अनप्रिपेअर्ड आले नाहीत, नेहमी प्रिपेअर्ड असायचे आणि मुखोद्गत सगळं त्यांचं ज्ञान असायचं. ते सायन्सचे टीचर होते आणि त्याचा उपयोग त्यांनी अतिशय चांगला नंतर राजकारणातही केला. पण तो जेव्हा ते शिकवत होते त्या काळातही अतिशय लहान वयातच ती मुंबईचे सेक्रेटरी समाजवादी पार्टीचे झाले. जेव्हा <clears throat> समाजवादी मंडळी काँग्रेसमधून बाहेर पडली त्यावेळेला मुंबईचे एकवीसव्या किंवा बावीसव्या वर्षी ते सेक्रेटरी म्हणून झाले होते, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यांचे अतिशय निकटचे संबंध डॉक्टर लोह्यांशी पण होते, जयप्रकाश नारायणांशी होते, एस एम जोशी आणि नानासाहेब गोरे यांच्याशी अतिशय चांगले संबंध होते. ते नेहमीच अभ्यास करून कुठल्याही गोष्टीवर बोलायचे. मी त्यांना माझ्या तरुण वयामध्ये आम्ही युवक क्रांती दलामध्ये काम करायचो त्यावेळेला पाहिलेलं आहे की जी जी पारीख, डॉक्टर जी जी पारीख आणि ते नेहमी एकत्र असायचे. कुठल्याही सभेमध्ये डॉक्टर जी जी पारीख हे असायचे, अध्यक्ष असायचे आणि ते प्रवक्ते असायचे, भाषण करायचे. आणि अतिशय स्वच्छ असं चारित्र्य, अतिशय निग्रहानी निग्रहपूर्वक बोलणं आणि जे आहे ते स्पष्ट वक्तेपणा, विशेषतः समाजवादी पक्षाची जी भूमिका आहे अतिशय चांगल्या रीतीनं मांडणारे ते एक राजकारणी होते. एकोणीसशे एकाहत्तरला एक इलेक्शन जाहीर झालेलं असतानाच ज्या मतदारसंघातून, कोकणच्या मतदारसंघातून बॅरिस्टर नाथ पै निवडून यायचे, अकस्मात त्यांचं हार्ट फेल झालं आणि ते निधन पावले. आणि तिथे कुणी उभं करायचं, कुणाला उभं करायचं, असं नानासाहेबांनी उभं राहावं अशी बऱ्याच लोकांची इच्छा होती, पण नानासाहेबांनी नकार दिला आणि नानासाहेबांनीच त्यांचं नाव सुचवलं की तुम्ही मधुला उभे करा. खरं म्हणजे madhu dandavate त्यावेळेला मुंबईतून या पदवीधर मतदारसंघातून विधान परिषदेवर गेलेले होते. एकच वर्ष त्यांचं झालेलं होतं, परंतु नेहमी पार्टीने आदेश दिल्यानंतर ते कोकणामध्ये गेले आणि कोकणामध्ये तिथल्या लोकांची मनं जिंकली. नाथपैची एक असं पर्सनॅलिटी होती, व्यक्तिमत्व होतं की ते सगळ्यां सगळ्या लोकांना ते हवे हवेसे वाटायचे. त्या ह्याच्यात तिथे तसं रुजणं हे फार कठीण होतं. त्यांना पहिल्यांदा गेल्यावर ह्याच्यामध्ये मालवणच्या एका हायस्कूलमध्ये पहिल्यांदा कार्यकर्त्यांच्या समोर भाषण करताना ते मराठ मराठीत बोलत असताना लोक म्हणाले, इंग्रजीत बोला, थत जाई काय करणार तुम्ही, तुम्ही काय मराठीत भाषण करणार? तर त्यांना एक तास इंग्रजीमध्ये भाषण करावं लागलं. इंग्रजी भाषेवर त्यांचं अतिशय चांगलं प्रभुत्व होतंच, नो डाऊट, कारण पार्लमेंटमध्ये ते इंग्रजीमध्येच मोठ्या प्रमाणात बोलले, कधी हिंदीमध्येही बोलले, परंतु त्यांची भाषणं फार अगदी चांगल्या रीतीने ऐकली जायची. विशेषतः इंदिराजींना नेहमीच असं वाटायचं की हा माणूस अतिशय चांगल्या रीतीने मांडणी करतो. आणि विशेष म्हणजे त्यानंतर जेव्हा अनेक वेळा ते जेलमध्ये गेले, अनेक वेळा सत्याग्रह केले, मग Maharashtra मध्ये शेतकऱ्यांचा एक मोठा सत्याग्रह असं अखिल भारतीय पातळीवर समाजवाद्यांनी सत्याग्रह घेतला होता, त्याच्यामध्ये सुद्धा अटकेत गेले. गोवा मुक्ती आंदोलनासाठी आत गेले आणि इमर्जन्सीमध्ये सुद्धा दीड वर्ष ते आत होते, परंतु कसलीही कटुता नव्हती आणि माफी मागून बाहेर आले नाही. इतर जसे आलेत ना किंवा माफी मागावी बोलत होते तसे कधी ते आले नाहीत. माफी माग समाजवाद्यांचं एक वैशिष्ट्य असं होतं की माफी त्यांनी कधीच मागितलेली नाही. माफी मागणारे सत्तेवर आहेत, ती गोष्ट अगदीच वेगळी. परंतु एक लक्षात घ्या, ते जेव्हा रेल्वे मंत्री झाले तेव्हा पहिल्यांदा त्यांनी काम जर केलं असेल, बजेट सांगत असताना जॉर्ज फर्नांडिसच्या नेतृत्वाखाली फार मोठा अभूतपूर्व असा रेल्वेचा संप झालेला होता. असा संप आधी कधी झाला नाही, त्यानंतरही झाला नाही. अखिल भारतीय पातळीवर रेल्वे पूर्णपणे बंद होती. तो संप तोडून काढण्याचं सरकारने काम केलं. परंतु त्यानंतर जेव्हा सरकार बदललं आणि हे सरकार आलं जनता पार्टीचं, त्यावेळेला रेल्वे मंत्री बनलेल्या दंडवतेंनी पहिल्या बजेटच्या भाषणामध्ये हे सांगून टाकलं की सगळ्या रेल्वे कर्मचारी जो आज बाहेर आहे, सात आठशे लोक बाहेर होते, त्या सगळ्यांना त्यांनी आत घेतलं, परत कामावर घेतलं, त्यांचे प्रश्न सोडवले, हे त्यांनी एक काम केलं. नंतर ते व्ही पी सिंगांच्या सरकारमध्ये त्याने ते फायनान्स मिनिस्टरही झाले. परंतु konkan railway जी झालेली आहे ती konkan railway त्यांच्यामुळे झाली. ते शिल्पकार होते. जॉर्ज फर्नांडिसने ती अधिक पुढे नेली आणि ती पूर्णत्वाला नेली हे खरं आहे, पण त्यासाठी फायनान्स उभा करण्याचं काम सुद्धा दंडवतेंच्या मार्फत झालं हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आज त्यांची आपण जन्मशताब्दी साजरी करत आहोत. ही जन्मशताब्दी साजरी करत असताना त्यांच्यासारखा स्वच्छ चारित्र्याचा, दोन दोन वेळेला केंद्रीय मंत्री झालेले असताना, इतकी वर्ष साधारण वीस वर्ष खासदार असताना सुद्धा दोन एका रूमच्या बेडरूम बेडरूमच्या ह्याच्यामध्ये ते दादरला राहायचे. त्यांची सहचारिणी त्यासुद्धा पाच वर्ष खासदार होत्या, परंतु त्यांनी कुठे बंगले बांधले नाहीत, काय केलं नाही. आजच्या परिस्थितीमध्ये अशी माणसं आवश्यक आहेत आणि हे सांगण्यासाठीच उद्या आपण हा हे साजरा करतोय, त्यांचा जन्मशताब्दी आपण साजरी करतोय आणि त्यानिमित्तानं आजच्या परिस्थितीवर ही चर्चा होणार आहे. त्याच्यामध्ये शरद पवारांच्यापासून फारुख अब्दुल्लापासून सगळे नेते असणार आहेत. आमचे काँग्रेस पार्टीचे नेते पाटोले साहेब, नाना पटोले साहेब येणार आहेत, पृथ्वीराज चव्हाण साहेब येणार आहेत, सर्व त्याच्यामध्ये हजर असणार आहेत. आणि हे उद्याचा कार्यक्रम हा डॉक्टर जी जी पारखांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे. धन्यवाद.